हा बघा, चपातीचा किती छान बॉक्स आहे आणि ह्याच्यामध्ये किती सुंदर चपाती आमच्या आई साहेबांनी केले.
तुला कर उचल ये.
बघा, पाणी आलतं तर हे सुद्धा सोडलं नाही आहे डब्बा भरायचा पाण्याचा. ह्या अशा असतात महिला. देवाला जायचं आहे आणि आता गाडी येते 5 मिनिटात, तरी पण आमची आई ना, सगळे कामं झालेत मगाशी, तरी अजून चालूच आहे. आता पाणी 5च मिनिटात गाडी येईल, तरी पण आता मोटर लावली आणि पाणी चालूच आहे. जाईपर्यंत बाईचं काही काम संपणार नाही. सो फायनली आम्ही घराच्या बाहेर निघालो आणि आम्ही चाललो आमच्या रस्त्याला.
हंसते गाते जहां से गुजर, दुनिया की तू परवाह न कर, हंसते गाते.
माझं लेकरू सुखाने चांगलं झोळीत झोपले आणि एका आईचं लेकरू किती त्रास द्यायला त्या आईला बिचारीला.
लय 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 त्रास देते हे लेकरू. चांगलं नाही.
हे लेकरू आतमध्ये
ते माझं बाळ किती छान झोपलं. हे बघा, हे बघा गाढव.
एकुलतं एक आहे बाबा, गाढव असू दे, काय पण असू दे.
आजी म्हणजे काय? दुधावरची साय. आजी म्हणजे काय? आपल्या आई वडिलांची आय. आजी म्हणजे काय? उंदराने दात खाल्लेली बाय. आजी म्हणजे संस्कार. आजी म्हणजे माया. आजी म्हणजे प्रेम वात्सल्याची माय. आजी म्हणजे नातवंडांबरोबर रमणारी, त्यांचं प्रेमाने करणारी, सुरकुतलेल्या हाताने मायेने आपल्या कवेत घेणारी.
पण झालेलं आहे आणि मी आई असून मला बाळाचं काय टेन्शन नाही, कारण की माझं बाळ घ्यायला तिथं मदर इन लॉ आहे आणि सामान वगैरे <laughs> घ्यायला हे आमचे फादर इन लॉ आहे. <laughs> मला काय नाही, फक्त खायचं, निघायचं, बास. बाळाचं टेन्शन नाही ना, सामानाचं टेन्शन नाही. ये देखो मेरे पापा.
खरंच वर्षातून एखादी ट्रिप तरी आपल्या फॅमिलीसोबत व्हायला हवी, मग ती देवदर्शन असो या ऑदर. पण खरंच फॅमिलीसोबत जी मजा येते ना फिरायला, ती खरंच व्यक्त करू शकत नाही आपण. आम्ही आलो आमच्या लास्ट देवस्थानाला. मागच्या व्हिडिओमध्ये चार देवस्थान झाले, ते एक राहिलं होतं, सो आलो इथे. निघालो आता आम्ही. आमचे कुलदैवत शेवटचे राहिले होते, त्यांचं दर्शन घ्यायला. खरसुंडी गाव म्हणतात ह्याला आणि ह्या खरसुंडी गावाचे सिद्धनाथ, भैरवनाथ, अनेक नावं आहेत अजून ह्याचे. मला काही जास्त माहीत नाही, सो मी जास्त काही बोलू शकत नाही. जेवढं माहिती आहे आपल्याला तेवढंच बोलावं.
किती छान सुंदर शांत मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि सांगा मला खरसुंडीचं की सिद्धनाथ कोणाकोणाचे कुलदैवत आहेत ते, सो कमेंटमध्ये सांगू शकता. सो माझ्या बाळाचं शेवटचं दर्शन हे झालेलं आहे व्यवस्थित. लास्ट देवस्थान एक आमचं राहिलं होतं लास्ट टाईम, सो यावेळेस आमचं कंप्लीट झालं.
ये चांद, वो सुपर चांद.
और ये हमारा
वो बड़ा चांद सामने क्यूट सा.
चाय हो.
ये नहीं छूटेगा.